नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गजानन वडापावची पिवळी चटणी आणि सगळ्यांच्या आवडीचा वडापाव घरच्या घरी कसा बनवायचा ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी उकडलेले बटाटे घेतले आहेत, एक वाटी बेसन, चणा डाळ एक वाटी घेतली आहे, ती मी रात्री भिजशी घातली होती, बुंदी, मिरचीचा ठेचा, पाच सहा मिरच्या, आलं आणि लसूण त्याचा ठेचा केला आहे मी, भाजलेले शेंगदाणे, ओलं खोबरं, एक चमचा धने पावडर, एक चमचा हळद, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, कढीपत्ता, चवीनुसार मीठ. चला तर रेसिपीला सुरुवात करू. प्रथम आपण वडापावची पिवळी चटणी करून घेऊ. त्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता चणा डाळ घालून घेऊ, मग बुंदी घालून घेऊ, शेंगदाणे, ओलं खोबरं, जिरं, हे मिश्रण मिक्सरला बारीक पेस्ट करून घेऊ. त्याची अर्धा वाटी पाणी घालून घेऊ आणि बारीक पेस्ट करायची आहे या मिश्रणाची. अशी ही बारीक पेस्ट झाली पाहिजे. चला तर पिवळी चटणी बनवायला सुरुवात करू. इकडे मी पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता मोहरी घालून घेऊ, मग कढीपत्ता, मग मिरचीचा ठेचा. हे मिश्रण परतून घ्या. जी आपण चणा डाळीची पेस्ट केली होती ती आपण आता त्याच्यामध्ये घालून घेऊ. दोन ते तीन मिनटं परतून घ्या. त्यामध्ये आता हळद घालून घेऊ, धणे पावडर, चवीनुसार मीठ, पाणी घाला थोडं आणि पाच ते सहा मिनटं हिला शिजवून घ्या. मंद आचेवर पाच ते सहा मिनटं शिजवून घ्या हिला. आपली पि-, पिवळी चटणी तयार झालेली आहे.
आपण आता बटाट्या वड्याचं सारण करून घेऊ. इकडे मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये बटाटे कुस्करून घातले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण मिरचीचा ठेचा घालून घेऊ, कडीपत्ता, मोहरी, हळद, चवीनुसार मीठ. हे मिश्रण मिक्स करून घेऊ. असे हे मिश्रण तयार करून त्याचे गोळे करून घ्या. आपण आता बटाटा वड्याचं बॅटर तयार करून घेऊ. इकडे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता चण्याचं पीठ घालून घेऊ, चवीनुसार मीठ, पाणी. हे मिश्रण मिक्स करून घ्या. असं हे बॅटर तयार करून घ्या. आपण आता वडे तळून घेऊ. असे हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मंद आचेवर तळून घेणे. आता आपण वडापाव तयार करून घेऊ. पावाला पुदिना चटणी लावून घेऊ, मग गोड चटणी लावून घेऊ, मग त्याच्यावर त्याच्यामध्ये वडा ठेवून घेऊ. आपला वडापाव तयार झालेला आहे. माझी ही पिवळी चटणी व वडापावची रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी.